नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत नवरात्रीमध्ये लवंगाचा हा उपाय केल्यामुळे भाग्याची साथ मिळते. हा उपाय नक्की करून बघा. तर मंडळी, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दुर्गा देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपाची पूजा केली जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार नवरात्र वर्षातून चार वेळा येतात. त्यापैकी एक शारदीय नवरात्र, एक चैत्र नवरात्र आणि दोन गुप्त नवरात्र असतात. शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. शारदीय नवरात्रीचा सण शारदीय नवरात्रीचा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपाची विधिवत पूजा आरती केली जाते. याशिवाय नवरात्रीच्या वेळी बहुतेक जण व्रत पूजन, हवन पाठ किंवा जप करत असतात. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गा घरात प्रवेश करते असे मानले जाते. शारदीय नवरात्री प्रत्येक वर्षी अश्विन महिन्यात साजरी केली जाते. यावेळी देवीची स्थापना करून नऊ दिवस झाल्यानंतर दशमीच्या दिवशी विसर्जन केले जाते. नवरात्रीच्या वेळी काही ठिकाणी गरबा आणि रामलीलेचे आयोजन सुद्धा केले जाते. जाणून घेऊया नवरात्रीच्या नऊ दिवसात केल्या जाणाऱ्या देवीच्या नऊ रूपासह पूजाविधी व सविस्तर माहिती. नवरात्र हा सण फार प्राचीन काळापासून चालत आलेला आहे.
नवरात्री.
नवरात्रीत घटस्थापनेच्या दिवशी घरामध्ये देवीची स्थापना केली जाते. घट बसवली जातात, धान्याची पेरणी केली जाते. दसऱ्याच्या दिवशी ते धान्य वाढलेले अंकुर उपटून देवीला अर्पण केले जातात. ही प्रथा या सणाचे कृषीविषयक स्वरूप मानले जाते. नवरात्र भगवती देवीच्या उपासनेचा उत्सव मानला जातो. अशा या नवरात्री महोत्सवाचे महात्म्य आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, दुर्गा मातेच्या आवडत्या वस्तूपैकी एक म्हणजे लवंगाची जोडी मानली जाते. नवरात्रीच्या काळात दुर्गा मातेला दररोज लवंगाची एक जोडी अर्पण केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात व घरामध्ये सकारात्मक बदल आपणास दिसून येतील. याशिवाय लवंगाच्या जोडीचे काही प्रभावी उपाय आपले भाग्य उजळून टाकते. जाणून जाणून घेऊया लवंगाच्या बाबतीतली खास माहिती. सर्वांच्या घरामध्ये नवरात्रीची जोरात तयारी सुरू आहे. दुर्गा मातेला समर्पित नऊ दिवसांच्या या खास उत्सवात दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी भक्त विविध उपाय करतात. पण जाणून घेऊया दुर्गा मातेला सर्वात प्रिय असणारी वस्तू म्हणजे त्या वस्तूसंबंधी उपाय केल्याने दुर्गा माता लवकर प्रसन्न होतात आणि आपले भाग्य यामुळे उजळून टाकतात.
दुर्गा देवीला लवंगाची जोडी सर्वात प्रिय आहे आणि तिच्या पूजेमध्ये लवंग अर्पण करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. नवरात्रीच्या काळात लवंगाच्या जोडीचे उपाय खूप प्रभावी मानला जातो. यासंबंधी काही उपाय आपण पाहणार आहोत. आर्थिक संकटावर मात करण्यासाठी लवंगाचा प्रभावी उपाय. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात पाच वेलची आणि पाच सुपारी सोबत एक लवंगाची जोडी ठेवायची आहे आणि दुर्गा मातेला अर्पण करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून हे साहित्य कपड्यासह तिजोरीत ठेवायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढते आणि देवी दुर्गा प्रसन्न होऊन आपल्याला आर्थिकदृष्ट्या संपन्न करते. जर तुम्हाला नोकरी नसेल किंवा नोकरी संबंधी काही अडचणी असतील तर हा उपाय करा. जर तुम्हाला तुमच्या नोकरीची खूप दिवसापासून काळजी वाटत असेल आणि खूप मेहनत करूनही तुम्हाला अपेक्षित काम मिळत नसेल तर नवरात्रीच्या काळात रोज सात वेळा लवंगाच्या जोडीने नजर उतरवून दुर्गेच्या चरणी अर्पण करायचं आहे. असं केल्याने तुमच्या नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी मिळेल. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. राहू केतूचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी उपाय. नवरात्रीमध्ये राहू व केतूच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळण्यासाठी दररोज शिवलिंगाला लवंगाची जोडी अर्पण करायची आहे. असं केल्याने आपल्यावर भगवान शिवाची कृपा राहील आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव आपल्यावर पडणार नाही. जर आपल्या कुंडलीत कुठला दोष असेल तर हा उपाय केल्याने तो दोषसुद्धा दूर होतो. लवंग कापुराचा हा उपाय नकारात्मक शक्ती नक्कीच जाळून टाकतो. नवरात्रीच्या नऊ दिवसात दररोज लवंग आणि कापुराचा धूर घरभर पसरवल्याने आपल्या घरातील अशुभ ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा दूर होते. हा उपाय रोज सकाळी नऊ दिवस केल्याने आपल्या घरातील सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जातील व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढू लागतो. तर मंडळी, नवरात्रीमध्ये नवदुर्गाच्या नऊ रूपाची विधिवत पूजा केली जाते. नवदुर्गाची पूजा केल्याने धैर्य, बुद्धिमत्ता, सामर्थ्य आणि शौर्य वाढत असते अशी पौराणिक मान्यता आहे. तसेच व्यक्तीला सर्व प्रकारच्या संकटातून सुटका मिळते. नवरात्रीत धनप्राप्तीसाठी काही उपाय आपण पाहणार आहोत. नवरात्रीमध्ये पिंपळाच्या झाडाखाली लाल कपडा अंथरून त्यावर एक दिवा लावायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी व धनसंपदा प्राप्त होते. तर मंडळी, नवरात्रीमध्ये आपण पिंपळाच्या झाडाखाली अशा प्रकारचा दिवा लावत असाल तर आपल्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. कारण या काळात नवदुर्गा पृथ्वीवर वास करतात. यासाठी या काळामध्ये केलेला हा उपाय कधीही वाया जात नाही.
तसेच नवरात्रीमध्ये लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी वडाच्या पारंब्या घरी आणायचा आहे आणि आपल्या तिजोरीत ठेवायचा आहे. तिजोरी बंद करण्याआधी नवदुर्गा व लक्ष्मी देवीचं नाव घेऊन तिजोरी बंद करायची आहे. यामुळे आपली सर्व संकटातून सुटका होते. यामुळे आपल्या घरामध्ये धनाचं आगमन होतं. नवरात्रीच्या नऊ दिवसात सकाळी लवकर उठून श्री सुक्ताचे अकरा वेळा पठण करावे. यामुळे लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर कायम राहते. नवरात्रीमध्ये नवदुर्गाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी त्यांना दुधापासून बनवलेली खीर अवश्य अर्पण केली पाहिजे. तसेच नऊ वेळा कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. यामुळे नवदुर्गाची कृपा आपल्या घरावर राहते व आपल्या घरातील लोकांची प्रगती यामुळे होत असते व घरामध्ये पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. सर्वात महत्त्वाचा उपाय, नवरात्रीच्या नऊ दिवसात नवदुर्गाची विधिवत पूजा केली जाते. हे अतिशय शुभ मानले गेले आहे. परंतु नवरात्रीत शुक्रवारी गुलाबाचं फूल देवीला अर्पण करायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते फूल घ्यायचं आहे व आपल्या कपाटात किंवा पर्समध्ये ठेवायचं आहे. असं केल्यामुळे आपलं कपाट व पर्स कधीही रिकामं राहणार नाही. हा उपाय नवरात्रीच्या कुठल्याही दिवशी करू शकता. गुलाबाचं फूल देवीला अत्यंत प्रिय आहे. गुलाबाचं फूल आपण देवीला अर्पण करून तेच फूल नंतर आपणास पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचं आहे. असं केल्यामुळे आपल्यावर दुर्गा देवीची कृपा राहते व घरात कशाचीच कमतरता भासणार नाही. हा खूप प्रभावी उपाय आहे, नक्कीच करून बघा. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाक.